एंट्री आहे आणि इकडून तुम्हाला हे सगळे रूम आहेत.
हे मंदिर पाहण्यासाठी आलो, मेन रोडवरती आहे.
हा खरंच खूप भव्य दिव्य आहे.
दहीवडे.
हां, व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. इंदोरला आलो, जसं कैगाला गेलो होतो तसं इंदोरला ही कॉलनी आहे, तर तिथली रूम दाखवते मी तुम्हाला. तर वॉशरूम आहे, खूप स्वच्छ आहे इकडे. आणि हे कपाट आहे, दोन ठेवलेत, दोघांसाठी रूम असतात. म्हणजे ऑफिशियली पण बरेच जण येतात, फॅमिलीसोबत पण बरेच जण येतात. तर चार्जेस असतात ह्यालाही, कसे चार्जेस मला नाही माहिती. इकडे असे दोन कॉट आहेत, इकडे एक कपाट आहे आणि ह्या कपाटाची खूप छान फॅसिलिटी. असं ओपन केले की तुम्हाला इथे असं अभ्यास ते करत असतील तसं त्यांच्यासाठी आहे, कारण इथं मुलांसाठी पण रूम्स आहेत जे ट्रेनी ते आहेत ते. ही गॅलरी आहे छोटीशी आणि इकडं बाहेर असं वातावरण आहे. तर ओव्हरऑल अशी रूम आहे, खूप छान आहे. बाहेरून तुम्हाला मी गेस्ट हाऊस दाखवते. फॅसिलिटी गव्हर्मेंटमध्ये जे असतात जॉबला तर त्यांना बऱ्यापैकी फॅसिलिटी असतात, कारण कामानिमित्त येतात, एक दोन दिवसच ते राहतात किंवा खेळण्यासाठी आले तर खेळ एक दोन दिवस राहतात. तर हे वातावरण असं फ्रेश हवं आहे, म्हणजे त्यांचं माइंड खूप व्यवस्थित राहतं. जसं मिलिटरीमध्ये पण फॅसिलिटी असतात, गव्हर्मेंटमध्ये पण बऱ्याच ह्याच्या ठिकाणी अशा फॅसिलिटी असतात. चार्जेबल आहे असतं, काहीतरी अमाऊंट असतं, ते मला इतकं माहिती नाही आहे. तर हे असं आहे, खूप स्वच्छ असतं, आपण जसं घरी राहतो तसंच वाटतं आहे. तर बाहेरचाही परिसर मी तुम्हाला दाखवते थोडासा. हा आहे बाहेरचा इथला परिसर आणि असे हे सगळे रूम आहेत. तर इथून जाते मेन एंट्री, ते मी घेतलंच नव्हतं. रूममध्ये आल्यानंतर मी कॅमेरा चालू केला आहे, कारण अलाउड आहे की नाही हे आधी विचारावं लागतं. आहे म्हटल्यानंतर मी सुरुवात केली, कारण मेन जे प्लॅन्ट आहे ते नाही दाखवू शकत कधीच. हे मी आले ते इकडून जायचं आहे. ह्या बाजूला कॅन्टीन आहे, कॅन्टीनमध्ये सगळ्या सोयी आहेत, पण टायमानुसार असतं आहे नाश्ता ते. आणि हे बाहेरचा असा परिसर आहे, इथून वरती जायला ते. आणि स्वच्छता बघा तुम्ही, खूप स्वच्छ आहे. तर असं आहे, इथून मी तुम्हाला कवर करून दाखवते. आर आर असं काहीतरी बोलतात ह्या कॉलनी. एंट्री आहे आणि इकडून तुम्हाला हे सगळे रूम आहेत. आणि बघा ग्रीनरी किती आहे. आणि हे असं येतं, इथं लिहिलेलं आहे आर आर प अतिथीगृह छत्रवासी संकुल, हे असं आहे. इकडून जायचं आहे, इथून एंट्री, पण तुम्ही इथे एंट्रीला तुम्हाला तिथं सगळं सांगायचं असते आणि मग तिथून तुम्हाला रूमची चावी भेटते. हे अशी आहे. गुलाबाचे खूप झाडं आहेत, हे बघा तो समोर एक दिसतोय.
परिसर स्वच्छ असेल तर आपलं मन पण फ्रेश असते. त्यामुळं आपण आपलं घर कसं स्वच्छ ठेवतो तसं असं आपल्या आजूबाजूचा एरियासुद्धा स्वच्छ ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या देशाची प्रगती होते. आपल्याकडे आपण हवं तिथं कचरा टाकतो ते खूप चुकीचं असतं. आपलं देश हे आधी आपलं घर आहे, त्यानंतर आपलं घर. स्वच्छता ठेवलं ना बऱ्याच रा रोगराई पसरत नाहीत. तर चालेल.
हे मंदिर पाहण्यासाठी आलो, मेन रोडवरती आहे. तर आत गेल्यानंतर मी शूटिंग घेते. खूप सुंदर मंदिर आहे आणि सांगितलं इथे आले तर तुम्ही हे मंदिर पहा. इंदोरमध्ये आलोय तर इंदोरचं प्रसिद्ध असं मंदिर आहे अन्नपूर्णा मंदिर, तर तिथं पाहायला आलोय. थंडी भरपूर आहे त्यामुळं पूर्ण कव्हर केलं. बाहेरून मेन रोडवरून खूप छान दिसतं. इथून हे मंदिर तुम्ही पाहू शकता, भव्य दिव्य असं मंदिर आहे. हा जो आहे इकडं प्रचंड मोठा असा हत्ती आहे सगळ्या बाजूने. चला आधी दर्शन घेतोय तोपर्यंत खूप थंडी आहे. चला पटकन या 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 या. आम्ही दोघं आलो स्कूटीवरती इथे. असं इंदोरला आले तर नक्की हे मंदिर हा खरंच खूप भव्य दिव्य आहे आणि पूर्ण इतकं नक्षीकाम आहे. आम्ही आरामात दहा पंधरा मिनिट बसून पूर्ण मंदिर पाहिलं. आत फोटोला अलाउड नसते हे तुम्हालाही माहिती आहे. अन्नपूर्णा, कालिका आणि गायत्री असं त्यांची मूर्ती आहे. पण थंडी प्रचंड आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड थंडी आहे. आणि अख्खं इंदोर रात्रीचं हे मार्केट आहे ते ओपन असतंय. खाऊ गल्ली पण ओपन असते, तिकडं जाणार जाणार आहे. बघूया कसं कसं जमतंय ते. आत्ता विचारल्यावर ते बोलले तुम्ही इकडून कव्हर करू शकता. गोशाला आहे हे असं दिवसा आलं तर खूप छान असं बघायला भेटतं असं सांगितले. आतमध्ये गोशाला आहे आणि त्या साईडला काय आहे माहिती नाही, तिथं पण आहेत लोक असे. मला इथून कव्हर करायला सांगितलं. तर असं हे मंदिर आहे. संगमरवरी बांधकाम आहे ना हे पूर्ण. रात्रीचं खूप छान दिसतंय. हे बघा नक्षीकाम. असे काही ठिकाण असतात जे प्रसिद्धीत नसतात पण बघायला खूप छान असतात आणि बिलकुल गर्दी नाहीये, आरामात दर्शन करू शकता. बरेचसे मंदिर आहेत बाबा. हा राजवाडा आहे, दुसरा एक आहे आणि इथे प्युअर सिल्क महेश्वरी आणि चंदेरी साड्या भेटतात. तर आम्ही पाहतोय काही दुकान शॉप बंद आहेत आणि असली असली इंदोर महेश्वरी चंदेरी साडी या फिक्स रेट आहेत. साड्यांच्या व्हरायटी जबरदस्त आहे, सगळ्या कलरच्या आणि वेगवेगळ्या आहेत. कॉटन आहे, फ्रीज फिक्स रेट आहे पण चांगले. ती साडी खूप छान वाटायला लागली. तुम्ही घेईल तशा त्या साड्या आहेत. शॉपमध्ये आम्ही भरपूर पाहिलं, तर एक दोन सिलेक्ट केलं आणि मार्केट फिरून आल्यावर घेणार आहे असं सांगितलं. ते बोलतात ठीक आहे चालेल. बघा मस्त साड्या. ॲक्च्युली हे सराफा गल्ली आहे आणि हे दुकानं काय तर नऊ वाजता बंद होतात. त्यानंतर खाण्याचे असे स्टॉलच्या स्टॉल आहेत, भरपूर गर्दी आहे.
हां, दोन तीन पर्यंत पण चालू असते. सगळे व्हरायटी आहेत. हे बघा, शाही दही वडा स्पेशल. काय आहे हे?
देखो इकडे बघा, ये अंदर बना रहा हूँ, आपका नहीं है, आप देखो इसको बघा, इकडे बघा,
हां, हे हां ठीक आहे. दही वडे.
ये लो, हसून बघा,
क्यों ऊपर वरती काय उडवताय?
ये लो, हाँ फिर से देखना, वंस मोर, ए ये लो.
अरे देवा, हे हे वरती उडवतायत आणि
अब इसमें है ना मसाला टाकना, ये ध्यान से देखना है जरा. ये नमक, ये लाल मिर्च, ये काली मिर्च, ये जीरा, ये अजवाइन. चलो
एक ही साथ.
हाँ केस भैया एक बीस रुपया पच्चीस रुपया खुला है,
हाँ हाँ, देखना पड़ा. ये कैसा बनाते हैं? इसमें क्या क्या आता है? ह्याच्यात काय काय येतं?
नारियल, नींबू, धनिया, खा लो. हाँ
वेगळा.
बहुत ज्यादा मिर्ची तो नहीं होती?
बीस से बीस
एक बनाएंगे।
हे कैसा प्लेट?
आपने पहले दो सौ दिया, ये लो
सत्तर रुपये प्लेट.
सेवेंटी, आपको एक सौ पच्चीस दिया, एक सौ पचास दिया. हाँ
भरपूर गर्दी आहे इथे. हे बघा, हे असं उडवून उडवून बनवतात आणि ते हे बाहेर पडत नाही, म्हणजे पडत नाही उलट. हे बघा, हे बघा, हे बघा, येईल एका हाताने उडवतात आणि एक असं चालू. आम्ही हे दहीवडा टेस्ट करतोय, सत्तर रुपयाला आहे, मस्त आहे टेस्ट. मोमोज आहे आणि इकडं पानच्या व्हरायटी आहेत वेगवेगळ्या आहे का आहेत ज्या कधी पाहिलंच नाही. असे बरेचसे पदार्थ होते जे मी पहिल्यांदा पाहिलं, जे मला जमलं ते मी टेस्ट केले. आणि पुढे इथं प्रचंड गर्दी दिसत होती आणि जे कुल्फी देत होते त्यांच्या गळ्यामध्ये भरपूर गोल्ड होतं आणि हातामध्ये पण गोल्ड होतं. तेव्हा मी सरांना विचारलं हे काय आहे, तर ते बोलले चोवीस कॅरेट असं गोल्ड बाबा म्हणून प्रसिद्ध इंदोरला आहे आणि त्यांची कुल्फी आहे, जी कुल्फी म्हणजे गोल्ड पेपर हे करून देतात. आणि साधी कुल्फी पण आहे, साधी कुल्फी पन्नास रुपयेपासून आहे आणि पुढचे रेट खूप हायपर्यंत आहे. सगळे सेल्फी काढत होते, सगळे भेटत होते, पण ते खूप छान सगळी माहिती देत होते.
हाँ, सात किलो सोना
कुल्फी कितने में?
गोल्ड कुल्फी शाही फलूदा, गोल्ड कुल्फी शाही के गोले ले.
क्या खा रहे हैं आप? क्या खा रहे हैं? कितने साल की है?
अब दो साल की होगी नेक्स्ट मंथ.
मुझे मुझे दोगे आप थोड़ा सा?
दे दो, जय श्री कृष्णा बोल दो.
बिलकुल नहीं, आपका व्हिडिओ बना रहे हैं हम लोग. हे बघा कशी मस्त खाते, अशी बसले इथे. टेस्ट के लिए नहीं दोगे? मैं दूंगी आपको तो चलेगा नहीं?
टेंशन मत लो आप।
इथे चाट भेटतंय आणि जी टिक्की आहे ती प्युअर तुपात तळली जाते आणि इतका त्याचा घमघमाट होता सगळीकडे. सीताफळ रबडी हे मिठाईचे आहेत आणि इतके प्रकार आहेत त्याच्यामध्ये, शाही रबडी, गुलाबजामुन, मूंग हलवा, हे सगळं मिठाईचं आहे. थांबा विचारते, बघते मी काय काय आहे. चाट खाऊन झाला आणि दुसऱ्या गल्लीत मी शिरले आणि तिथं सगळीकडे पाहत होते. जिलेबीचा एक प्रकार दिसला जो खूप मोठी जिलेबी होती आणि त्याच्यावरती रबडी, म्हणजे तुम्ही पाच सहा जणं तर पाहिजे तर तो पदार्थ तुम्ही संपवू शकता. आज तुम्हाला बाजूला दिसतात चार चार पाच पाच जण फॅमिलीवाले बसून मस्तपैकी एन्जॉय करतात. आणि सगळ्यात जास्त करून नाश्ता म्हणजे चाटचेच प्रकार जास्त आहेत, दहीवडे, छोले भटुरे आणि टिक्की, गोडमध्ये सगळे पदार्थ आणि चटपटीत सगळ्या तिथं खाण्याच्या वस्तू होत्या आणि भरपूर सगळेजण एन्जॉय करत होते. कुल्फीच्या तिथं तर भरपूर गर्दी होती. बरेच असे वेगळे पदार्थ आहेत जे मी कधीही म्हणजे टेस्टसुद्धा केलेलं नाही आहे. जास्त करून तुम्ही जेव्हा कुठे जाता तर त्याची आधी सगळी चौकशी करा आणि मग तुम्ही तिथे जा. आणि खरंच सांगते, इंदोरला गेले की नक्की हे जे क हे जे सराफ गल्ली आहे रात्री दहा नंतर तीन वाजेपर्यंत असते, नक्की भेट द्या. खूप छान असा अनुभव येईल तुम्हाला, मला तरी वाटतं. हे रबडी आहे आणि हा असं प्लेट देतात पन्नास रुपयाला. आणि ते काय कलाकंद बोलले, गुलाबजामुन आणि मूग हलवा. आम्ही काय काय टेस्ट केलं, रबडी, चाट सगळे आणि ते काय समोसा आणि काय गराडो इकडं, आणि सगळं तुपातलं असतं. कधीतरी ठीक आहे, पण आलं तरी इथं येत गल्ली रे तू सराफ मार्केट, Sarafa market. आणि ते दुकानं बंद होतात नऊ वाजता, त्यानंतर हे सगळं चालू होतं. इकडे एक लाईन आहे, इकडं लाईन आहे आणि समोर एक लाईन आहे, आणि ह्या बाजूला एक आहे. फिरायला छान आहे आणि मिठाईमध्ये सगळेच प्रकार आहेत. हे मार्केट अंदाजे तीन वाजेपर्यंत असतं असं बोलतात, पण आत्ता भरपूर गर्दी आहे. किती वाजलेत एक मिनिट मी चेक करते. मी आले होते एक मी टाईम बघतो, बरोबर आत्ता अकरा पाच झाले. रिक्षा असतात कुठूनही आलं तर. जास्त करून मिठाई आहे आणि चाट असतं, पण सगळं तुपात तळलेलं आहे. टेस्ट करायला काही हरकत नाही, मस्त वाटलं आणि फिरलो भरपूर. आले तर मार्केटिंग बघितलं. मेन मला सिल्कच्या साड्या ते पाहायचे आहेत, त्यांनी सांगितलं उद्या फिक्स दुकान आहे, त्या दुकानात जायचं. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. मी सविस्तर शूट घेतलेलं नाही, जितकं जमले तितकंच घेतले. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.